तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, आपल्या गोष्ट शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतीला व्यवसाय करणाऱ्या व शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व त्यांचं मार्गदर्शन मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर हे बघू शकता, मरडगा येथे बाळूअण्णा काळे यांनी शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन सुरू केलेलं आहे. तर बघू शकता, सुरुवात आता दोन अडीच महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. तर कसं तुम्हाला यांनी कमी खर्चामध्ये बनवलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघू शकता, यांनी तीन शेळ्या आणलेल्या आहेत आणि तीन शेळ्या यांच्या इथे विल्या आणि एक शेळी विलेली आणली. तर हे बघू शकता कशा प्रकारे गव्हाणी कचरा केलेला आहे आणि शेड. तर हे बघू शकता, इकडं पण बघू शकता, एकदम कमी खर्चामध्ये लो बजेटमध्ये शेळी पालनासाठी यांनी शेड केलेला आहे. शेडची पण आपण संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवणार आहोत, सांगणार आहोत. आणि तिकडं त्यांचं ते मोठं शेड आहे. संध्याकाळी त्या शेडमध्ये शेळ्या बांधतात आणि हे तुमची जनावरे आहेत त्यांचा पण आपण व्हिडिओ स्पेशल बनवणार आहोत. तर आपण शेळी पालनाबद्दलच माहिती घेऊ. आपण किती शेळ्या आणल्या होत्या?
तीन.
तीन.
हो.
आता तीन शेळ्याने किती पिल्ले दिले?
एकीने एक दिला, एकीने दोन दिलं, एकीने तीन दिलं.
बर. आणि तिथं चार चौथी शेळी आणली का पुन्हा?
हा, शेळ्या आणली एक अं,
बर.
दोन पाटी
हिच्यासोबत पाठी आल्या आहे ना मोठ्या. बर. आणि त्या तीन शेळ्यानं काय काय दिलं बरं आपल्याला?
अं, तीन शेळ्यानी अं, एका त्यात मोठ्या शेळीनं दोन बोकड दिले आणि एक पाट दिली.
बरं.
या शेळीनं दोन पाटी दिल्या आणि ते एकीनं पाटी दिली एक.
हां. बरं
हो, सगळं आठ पाटी दिला आपल्याला.
बरं.
सहा आणि दोन आठ.
तर आता या शे हे जे आपलं झोपडं बनवलं हे याला किती खर्च आला असेल?
खर्च काय सगळं जुनं आपलं वेस्ट होतं, मटेरियल होतं सगळं घरचं, जुन्या शेडचं.
बरं. हां. बरं
त्याचे जाळे काढले ना काय जुन्या खताचे बल्ल्या आणल्या आता.
बरं बरं
बल्ल्या आणून ते कापड आणलं, दोन अडीच हजार रुपये कापड आणलं, सगळं कापड आणि बल्ल्या.
बरं बरं. म्हणजे एखादे तीन चार हजार खर्च.
तीन चार हजार खर्च आला.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम कमी खर्चामध्ये तीन चार हजार रुपयामध्ये चांगल्या प्रकारचं शेड बनलेलं आहे. आणि तुम्ही जाळ्या सगळं धरलं तरी पाच हजारामध्ये होऊन जाते समजा.
हम्म.
तर अशा प्रकारे कमी खर्चामध्ये शेती जोड व्यवसाय तुम्ही करू शकता आणि याच्यामधून उत्पन्न पण आता भरपूर मिळू शकते. आणि हा साईड बिझनेस आहे की नाही, बाकीचे बाकीचे शेतीचे कामं करू.
काय बिझनेस. हा.
बरं. तर नक्की शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे बघू शकता, आता हे भांडवल आहे, इकडं दुग्ध व्यवसाय आहे, इकडं शेड केलेला आहे नियोजन, त्याचं पण मी तुम्हाला एक आपण व्हिडिओ मोठा बनवणार आहोत दुधाचा. तर तुर्तास तुम्हाला शेती जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन याचं नियोजन कशा प्रकारे वाटलं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान.